इंडिगोची विमान सेवा जी ती विस्कळीत झाल्यानं प्रवासी संतप्त झालेत. एअरपोर्टवर ठिय्या मांडत त्यांनी घोषणाबाजी करतानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. देशभरातील indigo विमान सेवा विस्कळीत झाली आहे. एअरपोर्टवरून जो व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावरती टाकत प्रवाशांनी संताप व्यक्त केलेला आहे. इंडिगोची विमान सेवा जी आहे ती ठिकठिकाणी विस्कळीत झालेली आहे. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमच्या प्रतिनिधी सुष्मिता भदाने आपल्याबरोबर आहेत. सुष्मिता, काय माहिती याबद्दल?
आपण बघतोय की पूर्ण देशातील इंडिगोची सेवा ही विस्कळीत झालेली आहे. अनेक तासांच्या उशिरानं फ्लाईट लँड किंवा डिपार्चर होताना आपल्याला पाहायला मिळतं. या सगळ्या प्रक्रियेदरम्यान इंडिगोच्या व्यवस्थापनाकडनं कुठल्याही पद्धतीची माहिती आम्हाला मिळत नसल्यानं नागरिकांनी, प्रवाशांनी संताप व्यक्त केल्याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती पाहायला मिळतात. एकूणच बदललेल्या नियमांमुळे फ्लाईट अटेंडंट किंवा एअरपोर्टवरती अतिरिक्त कर्मचारी उपलब्ध नसल्याने, पायलट उपलब्ध नसल्याने इंडिगोचं संपूर्ण वेळापत्रक हे एक अतिशय उशिराने धावत आहे. याच सगळ्या प्रकाराचा निषेध नोंदवण्यासाठी नागरिकांनी थेट सोशल मीडियाचा वापर केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या व्हिडिओमध्ये आपण जर बघितलं तर लांबच लांब रांगा एअरपोर्टवरती पाहायला मिळत आहेत. बस स्थानकात किंवा रेल्वे स्टेशनवरती जशा पद्धतीनं नागरिकांची गर्दी होते, प्रवाशांची गर्दी होती, तशा पद्धतीनं ठिय्या मांडण्याची वेळ आता एअरपोर्टवरती आपल्याला इंडिगोमुळे नागरिकांना, प्रवाशांना आल्याचं पाहायला मिळतंय. या संपूर्ण प्रकरणादरम्यान अनेकांनी सोशल मीडियाचा वापर करत आपला रोष व्यक्त केलाय, परंतु अजूनही इंडिगोच्या व्यवस्थापनाकडनं पुढची दिशा नेमकी कशी असेल, वाढीव दर हे आपल्याला फ्लाईटचे येत्या काही तासांमध्ये झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे एकूणच सावळा गोंधळ इंडिगोच्या या चुकीच्या व्यवस्थापनामुळे आणि बदललेल्या नियमावलीमुळे पाहायला मिळते, ज्याने अनेक सर्वसामान्य प्रवाशांचे हाल होत आहेत, त्यांचा प्रवास हुकतो आहे आणि नाहक त्रास त्यांना सहन करावा लागत आहे.
पण सुष्मिता, नेमकं काय कारण, म्हणजे काय कारणं समोर येताना दिसत आहेत इंडिगोच्या वतीने, त्याबद्दल आपण जाणून घेऊच. पण बघा कशा पद्धतीने आता प्रवाशांची मोठी संख्या जी ती प्रत्येक काउंटरवरती जमा झालेली आहे आणि प्रवाशांकडनं इंडिगोच्या या सगळ्या फ्लाईट व्यवस्थापनाबद्दल, या गोंधळाबद्दल निषेध व्यक्त केला जातोय. फ्लाईट वेळेवरती टेक ऑफ करताना दिसत नाहीत. काही फ्लाईटचं लँडिंग देखील, म्हणजे त्यांचं पुन्हा एअरपोर्टवरती परतणं हे देखील उशिरा होत आहे. त्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. पुन्हा एकदा सुष्मिताशी आपण बोलूया. सुष्मिता, साहजिक आहे, प्रत्येकाचं प्रवासाचं एक नियोजन असतं, दुसऱ्या शहरात वेळेवरती पोहोचायचं आहे, मग त्या ठिकाणी काही आपल्या ऑफिसच्या मीटिंग्ज असतील किंवा इतरही काही सगळी कारणं असू शकतात, पण आता प्रवासी पोहोचू शकत नाही आहेत. पण हा सगळा गोंधळ होण्यापाठीमागचं इंडिगोकडनं काय कारण देण्यात येत आहे? का त्यांच्या फ्लाईट उशिराने टेक ऑफ करतायत किंवा पोहोचतायत?
इंडिगोच्या अनेक विमान चालकांना दिल्या जाणाऱ्या सुविधांमध्ये जे वर्किंग आवर्स होते त्याबाबत नवीन नियम हे लागू झालेले आहेत. त्याचबरोबर लँडिंग आणि डिपार्चरच्या वेळेदरम्यान ज्या पद्धतीनं नियोजन होणं अपेक्षित आहे आणि कर्मचारी किंवा पायलट त्या वेळेमध्ये पोहोचणं गरजेचं आहे, त्यांचे वर्किंग आवर्स त्या पद्धतीनं नियोजित करणं हे इंडिगोच्या व्यवस्थापनाचं प्रमुख काम होतं, जे होताना पाहायला मिळत नाही, ज्यामुळे हा गोंधळ पाहायला मिळतोय. पार्किंग बेवरती दीर्घकाळ लोकांना वाट पाहावी लागत आहे. अनेक फ्लाईट्स या अगदी जम्मू काश्मीर असेल ते कन्याकुमारीपर्यंत इंडिगोचं व्यवस्थापन हे विस्तारित झालेलं आपल्याला पाहायला मिळतं, परंतु वेळेवरती कुठल्याही ठिकाणी क्रू पोचत नसल्यामुळे, अपुऱ्या सुविधांमुळे हा सगळा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळतंय. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या संपूर्ण प्रकारादरम्यान केवळ एक स्टेटमेंट इंडिगोकडनं जारी करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये अनेक तांत्रिक अडचणींमुळे आम्हाला प्रवासामध्ये डिले होत असल्याचं कारण प्रवाशांना दिलेलं आहे, परंतु पर्यायी व्यवस्था किंवा रिफंड या बाबतीत कोणतीही भूमिका प्रशासनानं, व्यवस्थापनानं अजूनपर्यंत घेतलेली नाही. एवढंच नाही तर इंडिगोच्या या चुकीच्या व्यवस्थापनामुळे इतर अनेक फ्लाईट्सचे जे पर्याय नागरिकांना उपलब्ध आहेत, ज्याच्यात indigo सोबतच इतर ज्या कंपन्या आहेत ज्या ही सेवा पुरवतात त्यांनी देखील आपले तिकिटाचे दर हे वाढवलेले आहेत, ज्यामुळे नागरिकांची नाहक लूट होत असल्याची भावना आहे आणि हा सावळा गोंधळ सोशल मीडियाच्या मदतीनं पुढे आलाय.
बरोबर, ती व्यक्त होताना दिसते. अगदी बरोबर आहे, बरोबर. धन्यवाद सुष्मिता या सगळ्या तपशिलाबद्दल. ही दृश्यच पुरेशी बोलकी आहेत.